एअर इंडियाच्या विमानामध्ये धुमाकूळ घातल्याचा आरोप असलेले शिवसेनेचे खासदार रवींद्र गायकवाड नेमके कुठे आहेत असा प्रश्न सध्या सर्वांनाच पडलेला आहे. पण खासदारांच्या उस्मानाबादमधल्या घरी मात्र गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा होत असल्याचं चित्र आहे. रवींद्र गायकवाड यांच्या अनुपस्थितीत पाडव्याची जोरदार तयारी सुरू आहे. राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. राहुल, कशी सुरू आहे गायकवाडांच्या घरी सगळी सणाची तयारी आणि गायकवाड कुठे आहेत, घरचे काय सांगतात?
ते येणार होते रेश्मा, आणि म्हणून आज म्हणजे त्यांनी जे घोषित केलं होतं त्याप्रमाणे आज गुढीपाडव्याचा सण ते स्वतःच्या घरी साजरा करणार होते. परंतु आता असं सांगितलं जाते की ते घरी येणार नाहीयेत. ते जरी येणार नसले तरी आपला जो पारंपरिक मराठी सण आहे त्याची मात्र गायकवाडांच्या घरी जोरदार तयारी सुरू आहे.
बरं.
त्यांचा जो वाडा आहे, जुना वाडा आहे, त्या वाड्यासमोर रांगोळी काढण्यात आलेल्या आहेत, गुढी उभारण्यात आलेली आहे आणि कार्यकर्त्यांना वाटत होतं की रवींद्र गायकवाड येतील.
हम्म हम्म
आज त्यांच्या घरी कुणीही नाहीये, म्हणजे ते पुण्यात, त्यांचे चिरंजीव, त्यांच्या पत्नी आणि ते स्वतःही पुण्यात असावेत असं सांगितलं जातंय.
हम्म बरं.
एक कारण हेही आहे की हक्कभंग आणण्याचा जो शिवसेनेनं लोकसभेत प्रयत्न केला होता तेव्हा ज्यांनी तो हक्कभंग आणायला पाहिजे ते रवींद्र गायकवाड स्वतः उपस्थित असावेत अशा अर्थाची मागणी संसदेत आली होती नियमानुसार.
हम्म हम्म हम्म
ते एक शक्यता सांगितली जाते की ते आज उमरगेला येण्याच्या ऐवजी उद्या ते कदाचित थेट संसदेमध्ये जातील आणि ती जी आपबीती आहे, विशेषतः एअर इंडियाच्या एअर होस्टेसचा जो नवीन व्हिडिओ आहे आणि ज्याच्यामध्ये त्यांनी स्वतःच मुलाखतीमध्ये सांगितलं की रवींद्र गायकवाड अतिशय पोलाईट होते, तर त्याच्यानंतर जी काही चर्चा होईल त्या दृष्टीनं ते उद्या बहुधा संसदेत उपस्थित राहतील आणि त्यासाठी ते इकडे आले नसावेत अशी शक्यता वर्तवली जाते.
हम्म हो. हम्म
ते जरी नसले आले तरी इकडे मात्र पारंपरिक पद्धतीनं सण साजरा केला जातोय. जोरदार तयारी आहे, कार्यकर्ते खुश आहेत, किमान त्यांच्यावरचं बालन टळलंय.
हम्म हम्म
काल ज्या पद्धतीनं घडामोडी घडल्या, पक्ष ठामपणे उभा राहिला, अशा अर्थाने इथे चर्चा सुरू आहे.
हो,
रेश्मा.
निश्चित. राहुल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. तेव्हा सेनेचे खासदार रवींद्र गायकवाड हे सध्या कुठे आहे ते माहिती नसलं तरी त्यांच्या घरी मात्र गुढीपाडव्याचा उत्साह बघायला मिळतोय.